संजय राऊतच्या घरातले लोक तुम्हाला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत. पंतप्रधानांवर टीका करण्याची तुझ्यासारख्या खिचडी चोरची लायकी नाही. आज खिचडी चोरीमध्ये थेट संजय राऊताच्या मुलीच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत, भावाच्या अकाउंटमध्ये पैसे, राजाराम राऊतच्या दुसऱ्या मुलाच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत, राजाराम राऊतच्या नातीच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत. सुजित पाटकरच्या नंतर संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाची लोक आता ह्या तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत. मग मुलगी असू शकते किंवा भाऊ असू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे हा किती तडफडून दे, किती ह्याला शिवाशाप देऊन दे, किती ह्याची नसबंदी होऊन दे, संजय राऊतच्या घरातले लोक तुम्हाला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत. त्याला आवडो का नाही आवडो, खिचडी खाल्ली ना, गरिबांची खिचडी खाल्ली. मोठा सकाळी सांगत होता कोविडच्या काळामध्ये कोण कॉन्ट्रॅक्ट घ्यायला तयार नव्हतं म्हणून आम्ही खिचडी. अरे बाबा, कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी मग बचत गट वापरायचे होते, महिला बचत गट. महाराष्ट्रात असे का महिला बचत गट आहेत ज्यांनी खिचडी बनवून त्या कामगारांना दिले असते, त्या बचत गटात पण आर्थिक सक्षम झाले असते. त्यासाठी तुझ्या मुलीला आणण्यासाठी त्या गरज नव्हती, तुझ्या भावाच्या नावाने खिचडी खायची गरज नव्हती. आणि पंतप्रधानांनी मणिपूरला जावं, म्यानमारला जावं, अरे पंतप्रधानांनी जिथे जावं पंतप्रधान जातील. तुझ्या ढोंगणात खरंच ताकद असेल, तू खरंच राजाराम राऊतचा मुलगा असेल ना, तर जाऊन पत्राचालमध्ये जाऊन एक छोटीशी महाआरती तरी कर बावीस तारखेच्या नावाने. तुला काय तुझी अवस्था करून तुझ्या तुला कायम स्वरूपी वनवासात पाठवतील ना हे तिकडचे लोक बघ जरा. म्हणून पंतप्रधानांवर टीका करण्याची तुझ्यासारख्या खिचडी चोरची लायकी नाही, जी गरिबांची खिचडी खातो. आमचे पंतप्रधान आज सोलापूरमध्ये गरिबांना घर देण्यासाठी सोलापूरला आलेले आहेत, तुझ्यासारखी गरिबांची खिचडी चोरी करण्यासाठी नाही.